ऐक ना दीप, आजकाल ना मुलं फार चिडचिड करायला लागलेत.
हं.
काय कारण असेल त्याचं? म्हणजे फार हायपर ॲक्टिव्ह झालेत. अं, अं, काय म्हणलं जाईल, खूपच म्हणजे ऐकतच नाही कोणाचं, रडरड करतात, चिडचिड करतात, जिद्दीपणा फार झाला, जिद्दीपणा फार आलेला आहे. म्हणजे आपल्या वेळेस तर असं काही नव्हतं ना. काय कारण असेल याचं?
अ, याचे बरेचसे कारणं असतात, पण एक कारण मी काल पण वाचलं होतं आणि ते खूप इंटरेस्टिंग आहे.
हं.
ते असं आहे की जे मुलं बाहेरचं फूड घेत आहे, फॉर एक्झाम्पल कॅन्डीज जास्त खात आहे किंवा मग वेपर्स असेल आणि पॅकेज फूड्स असेल, ह्या याचं कारण नक्की काय होतं की त्या पॅकेज फूडमध्ये काही कलर्स वापरले जातात. त्याच्यात आहे रेड फोर्टी आहे, येलो आहे, ब्ल्यू आहे. तुम्ही जरी सर्च केलं गुगलवर किंवा मग चॅट जी पी टीवर तरी तुम्हाला ही माहिती मिळू शकेल.
ओके.
ह्या कलरमुळे मुलांच्या बिहेवियर इश्यूमध्ये खूप फरक दिसतो आणि असे बरेचसे रिसर्च सांगतात, इव्हिडन्स बेस आहे, की हे फूड कलर जितके जास्त प्रमाणात कन्झ्युम केले जातात तितकंच मुलांच्या बिहेवियरमध्ये इश्यू येतात आणि मग त्याच्यामुळे नक्की पालकांना त्याचं निदान करणं अवघड होतं. कारण आता डेली जर आपण बघितलं, मुलं बाहेरचं काहीतरी चॉकलेट घेणार आहे, कॅन्डीज घेणार आहे किंवा लॉलीपॉप आहेत आणि हे जे फ्रूट कलर जे आहेत यालाही काहीतरी I D N A guidelines असतात.
हं, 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 हं.
पण बरेचसे आपण बघतो की ब्रँडेड गोष्टी आहेत त्या लोक फॉलो करतात, म्हणजे ब्रँडेड कंपनी आहे त्या रेग्युलेटरी बॉडी फॉलो करतात. बट असे फूड इंडस्ट्रीमध्ये बरेचसे स्टँडर्डलेस पण काही प्रोडक्ट आहे जिथं आपण मुलांना इझिली ते घेऊन देतो, त्याच्यावर काही लेबल नसतं, फूड लेबल नसतं. मग या ठिकाणी रेग्युलेटरी बॉडीने जे काही दिलं आहे ते पूर्ण कंप्लीट फॉलो केलं जात नाही आणि मग मुलं अशा पदार्थांचे जास्त एक्सपोजरमध्ये आले की म्हणून ते A D H D आपल्याला चालू होतं. त्याच्यानंतर यू केने या बऱ्याचशा प्रोडक्ट्सला बंदी आणली, यू एसमध्ये काही प्रोडक्ट्सला बंदी आहे, पर्टिक्युलरली हे कलर वापरून करणारे चिल्ड्रनसाठी स्पेशली बंदी आहे.
हं, हं.
मग आता आपण जर बघितलं तर बऱ्यापैकी हॉटेल्समध्ये किंवा कुठेही आपण बाहेर जातो तर घरचा दिसणारा पदार्थ आणि हॉटेलचा पदार्थ याच्यात फरक होतो. मग
हो, कारण अ, तो ना असा लाल दिसतो आणि जेवण झाल्यानंतर घरी आलं की आपले हँड्स ना रेड रेड दिसतात. म्हणजे तो फूड कलर यूज करतात.
रेड रेड तो फूड कलर यूज आहे, पण त्याचेही रेकमेंडेशन असतात तो किती यूज करावा.
ओके. अच्छा.
पण आपल्याला हॉटेलमध्ये जे फूड दिसतंय ते अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी बऱ्याचदा असं लोक म्हणतात की पहिलं जेवण हे काय डोळ्यांनी केलं जातं, म्हणजे ॲस्थेटिक प्रेझेन्स चांगला पाहिजे.
हां, हां. हं.
मग त्याच्यासाठी वेगवेगळे फूड कलर नेहमी तुम्ही असं ऑब्झर्व केलं असेल की तीन कलरच्या सब्जी असतात, red gravy, yellow gravy, green gravy असं असतं.
yes. हां. आणि green, green.
आणि मग त्याच्यात आपण इतकं आवडीने ते खातो कारण कलर असतात. बट ते कलर जर तुम्ही बघितले ते आर्टिफिशियल असतात आणि मग त्याच्यामुळे ह्युमन बिंगला म्हणजे ॲडल्टला सुद्धा त्याचा इफेक्ट जाणवतो. जसं की ॲलर्जी आहे, रॅशेस आहे, स्किन ॲलर्जी आहे किंवा काही टाईपचे कॅन्सर्स पण आपल्याला त्या फूड कलरमध्ये होतात. पण हेच जर मुलांच्या बाबत आपण बघितलं तर त्यांच्या बिहेवियर इश्यूसाठी हे महत्त्वाचं कारण असू शकतं. म्हणून पालक ॲज अ पा पॅरेंट्स म्हणून आपण तेवढी खबरदारी घेतली पाहिजे की कमीत कमी फूड आपल्याला प्रिझर्वेटिव्ह किंवा बाहेरचं पॅकेज फूड हे कमीत कमी मुलांना देता येईल तेवढं आपण खबरदारी पाळावी.
ओके. मी नक्की अ, भुवी आणि रावीसाठी हा विचार करणार आणि तुम्ही पण अ, घरी विचार करा की किती प्रमाणात आपण अ, जेवण बनवताना फूड कलर टाकायला हवा की नाही, एवढा गरजेचा आहे का, हे म्हणजे महत्त्वाचा आहे का हे बघायला पाहिजे. है ना?